नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, समाधानाचा आणि आरोग्यदायी जावो हीच गजानन चरणी प्रार्थना. आणि आज दिवस होता बुधवार.
तर सगळे कामं झाले माझे, झाडझूड फरशा वगैरे. आणि आज आहे बुधवार, आज यांना आहे सुट्टी. तर आज स्वयंपाकाला झाला उशीर मला, साडेनऊ वाजले. आणि हे आता कटिंग वगैरे करून हे कटिंग करून आले, यांना पॉलिश लावून दिली डोक्याला. आणि मी माझी आंघोळ झाली आहे, आता बनवत यांच्यासाठी चाय, कारण हे चहा घेऊन नव्हते गेले सकाळी, असेच गेले होते. तर यांना चाय बनवून दिला आता. आणि आता मी बनवणार आहे स्वयंपाक. तर स्वयंपाकामध्ये तुरीचं तुरीच्या दाण्याचं उसळ म्हणजे घुगऱ्या, वांग्याचं भरीत, पोळ्या, भात, दह्याची कढी, इतका सारा स्वयंपाक मला बनवायचा आहे. चला तर मग आता पट्ट पट्ट स्वयंपाक बनवते.
पहिले यांना चहा मांडून दिला आणि चहा दिल्यानंतर मग ज्या आता नवीन तुरीने घाल्या त्या छान स्वच्छ धुवून उकडायसाठी ठेवल्या आहे कुकरमध्ये. म्हणजे आज मी बनवणार होते तुरीच्या दाण्याच्या घुगऱ्या म्हणजेच उसळ. तर त्यासाठी पहिले कुकर लावून घेतलं. भाजी फोडणी घालायच्या आधी कणिक भिजवून ठेवायची, कारण कणिक मुरली की छान पोळ्या येतात. आणि आपण जेव्हाच्या तेव्हा जर कणिक भिजवली आणि पोळ्या टाकल्या तर त्या पोळ्या फुटकर होतात. त्यामुळे पाच दहा मिनिट तरी कणिक छान भिजवून ठेवायची पहिले. तर म्हणून मग पहिले मी छान कणिक भिजवून ठेवली. आता हिला झाकून ठेवून देते आणि नंतर मग भरीत आणि तुरीच्या दाण्याचं उसळ वगैरे झालं की मग मी पोळ्या बनवायला घेते सगळ्यात शेवट. तर आता तेल लावून ठेवायचं पुन्हा थोडंसं, म्हणजे नरम राहते मग. आणि आता झाकून ठेवून देते. आणि आता मला भरीत बनवायचं होतं. याआधी मी भरिताची रेसिपी शेअर केली आहे, कशा पद्धतीने मी भरी भरीत बनवते लवकर. साठी मी वांगे पहिलेच वाफवून घेतले होते, जे थोडं तेल आणि थोडं पाणी टाकायचं गंजामध्ये आणि झाकण ठेवून छान वाफवून घ्यायची, भाजायची काही गरज नाही आणि लवकर शिजतात वांगे. तर त्याची सालं वगैरे काढून ठेवली होती वांग्याची मी. आणि आता फक्त भरीत बनवायचं होतं मला. तर त्यासाठी कढई तापवून घेतली. त्यानंतर त्यामध्ये तेल टाकलं. तेल गरम झाल्यानंतर जिरा मोहरीची फोडणी दिली. त्यानंतर त्यामध्ये कांदे, मिरची, गोडनिंबाचा पाला टाकून छान परतून घेतलं. आणि कांदे थोडेसे नरम पडल्यानंतर मग त्यामध्ये टमाटर घालायचे आणि टमाटर छान शिजल्यानंतर मग त्यामध्ये लसण ठेचून टाकायचा. म्हणजे लसण ठेचून टाकल्याने ल भरताला छान चव येते. म्हणजे बारीक अशी पेस्ट नाही बनवायची लसणाची, असं जाडसरच ठेवायचा आणि छान फिरवून घ्यायचं. आणि त्यानंतर त्यामध्ये मग धना पावडर, जिरा पावडर, हळद, तिखट, मीठ हे सगळं टाकून घेतल्यानंतर त्यामध्ये मग जे वांगे ठेचून ठेवले होते, सॉरी ठेचून नाही, वाफवून ठेवले होते आणि वरचे सालं काढून ते बारीक बारीक करून ठेवले होते वांगे मी, तर ते टाकून घेणार आहे. आता सांबार पण टाकला आहे तिखट मीठ टाकल्यानंतर आणि हे पूर्ण साहित्य मसाला वगैरे छान शिजला की मग त्यामध्ये वांगे टाकून घ्यायचे. तर अशा पद्धतीने भरीत पण माझं तयार झालं होतं. आणि आता भरीत होईपर्यंत एक साईडने मधातल्या गॅसवर भात मांडला होता गंजामध्येच, कारण साधं वरण काही कोणी खात नाही, त्यामुळे मग कशाला म्हटलं म्हणजे मी दह्याची कढी बनवणार होते. तर म्हणून मग गंजामध्ये भात मांडला आणि एक साईडने तुरीच्या दाण्याचं तुरीचे दाणे शिजत होते, मधातल्या गॅसवर भात आणि एक एका गॅसवर भरीत, अशा प्रकारे तिन्ही गॅस कामी लागून होते माझे. आता भरीत झालं होतं, आता राहिली होती कढई, आपल्या सॉरी कढई नाही कढी, कढी फोडणी द्यायची होती. तर कढीसाठी मी कढईमध्येच आता फोडणी देणार आहे, कारण गंजा माझे सगळे कामी लागून आहे, भांडे घासायचेच होते थोडेसे, कारण आज माझी काही कामवाली बाई येणार नव्हती, त्यामुळे मग आता स्वयंपाक झाल्यानंतर मी पूर्ण भांडे एका वेळेस घासेल, कारण तिने वेळेवर फोन केला की आज मी येणार नाही म्हणून. तर म्हणून मग कढईमध्ये तेल टाकून जिरा मोहरीची छान फोडणी द्यायची, त्यामध्ये कढीपत्ता, मिरची, ठेचलेला लसण टाकून घ्यायचा आणि त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकायचं आणि पाण्याला छान उकळी आल्यानंतरच त्यामध्ये मग दही टाकायचं. तर त्यासाठी दह्यामध्ये थोडीशी हळद, तिखट, सॉरी तिखट नाही टाकत मी कढीमध्ये, मीठ, हळद आणि साखर टाकून छान फेटून घेतलं दही पण. आणि बेसन आपल्याला छोट्या चम्मचने मी दोन चम्मच बेसन टाकलं, म्हणजे छोट्या वाटीमध्ये दोन चम्मच बरोबर बेसन बसते, तर तेवढं बेसन टाकून छान दही फेटून घेतलं. आणि त्यानंतर मग आता पाण्याला पण छान उकळी आली होती आणि आता त्याच्यामध्ये दही टाकून घ्यायचं. खूप छान कढी होते आणि फुटत पण नाही, परंतु पाण्याला उकळी आल्याशिवाय दही टाकायचंच नाही, नाहीतर कधी कधी काय होते, आपण ते दही घेतो किंवा मार्केटमधील मधून आणतो, त्याला असा आंबट असा वास असतो, तर त्यामुळे जर पाण्याला उकळी नाही आली तर कढीला ना अशी वेगळीच चव येते. त्यामुळे पाण्याला पहिले उकळी येऊ द्यायची आणि नंतरच त्यामध्ये फेटलेलं दही टाकायचं. आणि आता दही टाकल्यानंतर पण छान कढीला उकळी येऊ द्यायची आणि उकळी आल्यानंतर मग त्यामध्ये सांबार टाकायचं, म्हणजे गॅस बंद केल्यानंतर मग सांबार टाकायचा आणि कढी झाकून ठेवायची नाही. कढी लगेचच झाकली तर ती कढी पण फुटकर होते, त्यामुळे लगेचच कढी झाकून ठेवायची नाही, थोडा वेळ थंड होऊ द्यायची आणि त्यानंतरच मग कढी दुसऱ्या कढई आपल्या सॉरी गंजामध्ये ओतून घ्यायची. तर आता कढी पण मी दुसऱ्या केटलीमध्ये ओतून घेतली होती आणि आता या कढईमध्ये मी बनवणार आहे तुरीच्या दाण्याचं उसळ. तर त्यासाठी पहिले तेल गरम होऊ दिलं आणि त्यामध्ये छोट्या चम्मचने एक चम्मच बेसन टाकून घेतलं, कारण बेसनाने माहिती आहे का रस्सा पण छान भाजीचा घट्ट होतो आणि चव पण खूप छान येते. त्यामुळे पहिले बेसन टाकून घेतलं, थोडं लालसर होईपर्यंत भाजून घेतलं, नंतर त्यामध्ये जी कांदा, लसण, आणि टमाटर, जिरं याची जी मी पेस्ट बनवली होती ते टाकून घ्यायची आणि छान फिरवून घ्यायची तेल सुटेपर्यंत चांगलं. तेल तर माझं पहिलेच जास्त होऊन गेलं होतं, पण तरी पण तेल सुटेपर्यंत छान पूर्ण भाजून घ्यायचा मसाला. आणि नंतर त्यामध्ये मग हळद, तिखट, मीठ, धना पावडर, जिरा पावडर हे सगळं टाकून घ्यायचं आणि छान मसाला पुन्हा शिजू द्यायचा. आणि आता ही सर्व पेस्ट छान तेलामध्ये शिजली होती. आता यामध्ये धना पावडर, जिरा पावडर, घरी केलेला मसाला आणि हळद टाकून छान फिरवून घेतलं. आणि नंतर त्यामध्ये मग आपल्याला पाहिजे तेवढं तिखट, मीठ हे टाकून घ्यायचं चवीनुसार. आपण जर जास्त तिखट खात असेल तर तिखट जास्त टाकायचं आणि कमी खात असेल तर एक चमच तिखट टाकायचं. पण तुरीच्या घुगऱ्या ह्या कशा तिखटच छान लागते. तिखट जर कमी टाकलं तर तुरीचे दाणे खाल्ल्यासारखेच लागते. त्यामुळे तुरीचे तुरीच्या दाण्याचा उसळ किंवा घुगऱ्या ह्या तिखटच पाहिजे, थोड्या तेच पाहिजे चवीला. तर अशा प्रकारे आता पाणी टाकून घेतलं आणि छान हा पण मसाला शिजू द्यायचा. आणि त्यानंतर मग त्याला तर्री छान सुटते, म्हणजे लाल लालसर येते. तर बघा किती छान तर्री सुटली आता. आता आपण टाकून घेणार आहोत तुरीचे दाणे, जे मी कुकरमध्ये उकडले होते ते आता टाकून घेतले. आणि त्यानंतर त्याला छान उकळी येऊ द्यायची आणि नंतरच मग त्यामध्ये सांबार टाकून घ्यायचा. तर अशा प्रकारे तुरीच्या दाण्याचं उसळ पण माझं तयार झालं होतं. आणि आता फक्त मला पोळ्या टाकायच्या होत्या. आता यामध्ये मी थोडा मसाला टाकून घेणार आहे. हा सुरजीचा गोडा मसाला आहे, याने पण चव खूप छान येते आणि वास पण सुंदर येतो भाजीचा. तर अशा प्रकारे हा पण मसाला मी टाकून घेतला आणि अशा प्रकारे माझा सगळा स्वयंपाक झाला आहे. तर बरोबर पाऊण तास लागला मला स्वयंपाकासाठी. आणि आता मी पोळ्या टाकून घेणार आहे आणि नंतर मग मी डबा पॅक करणार आहे. आज यांना सुट्टी असल्यामुळे मला फक्त एकच दिवस मिळते. तर दर बुधवारी माझे घरचेच कामं निघते, तर म्हणून म्हटलं या बुधवारी कुठेतरी जाऊन यावं. तर म्हणून मग मैत्रिणीसोबत मी शेतामध्ये जाणार आहे आज डबे घेऊन. तर स्वतःसाठी वेळ काढला आहे आज मी, <laughs> कारण रोज तर घरचेच कामं होते, पण आज म्हटलं चला स्वतःसाठी वेळ काढूया, म्हणून मग सगळे कामं ठेवून दिले आणि आज आता जाणार आहे वावरामध्ये. देवाला नैवेद्य ठेवून दिल्या पोळ्या टाकल्यानंतर आणि सासूबाईला जेवण दिलं, यांना दिलं. आणि आता गॅस ओट्यावरचं पान बघा किती पसारा आहे. तर हा पूर्ण साफ केल्यानंतरच मग मी माझी तयारी करेल. आणि आता डबा पॅक करून घेणार आहे. तर डब्यामध्ये लोणचं दोन तीन प्रकारचे, भरीत, घुगऱ्या सगळं भरलं आहे, डबा पॅक केला आहे. आणि आता मी जाणार आहे शेतामध्ये, कारण तिथेच जाऊन जेवण करणार आहे. चला तर मग इथेच मी माझ्या व्हिडिओचा एंड करते आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.